नेर येथील लंकेनाथ धाम येथून कावड यात्रेला सुरुवात करण्यात आली. पूर्वी महादेवाला जाणारे सांगत असे की महादेवाची वाट ही खरी खडतर आहे, परंतु त्यापेक्षाही लंकेनाथ धामची वाट खडतर आहे. या खडतर वाटेवरून कावड यात्रेचा प्रारंभ झाला. ही कावड यात्रा यवतमाळ अमरावती महामार्गावरून जुने तहसील कार्यालय, Shivaji high school, police station, Sarafa line, Baripura या मार्गावरून मार्गगमन करत रुद्रेश्वर धाम येथे कावड यात्रेचा शेवट करण्यात आला. कावड यात्रेमध्ये असलेल्या जलाने रुद्रेश्वर मंदिरातील शंकराच्या पिंडीचा अभिषेक करण्यात आला. कावड यात्रेतील पाणी तीर्थ म्हणून अनेकांनी आपापल्या गडव्यामध्ये, शिशीमध्ये भरून घेतले. कावडधारी सवंगड्यांची जागोजागी पूजा करून आरती केली जात होती. कावडधारी थकून जाऊ नये म्हणून त्यांना केशरयुक्त दूध, साबुदाण्याने बनवलेले फराळाची उसळ व केळी खायला लावत असे. महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री, यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री तथा नेर दारव्हा दिग्रस मतदारसंघाचे आमदार संजय राठोड यांनी कावडीला खांदा देऊन डमरू वाजवून बारीपुरा येथील हनुमान मंदिराजवळ आरती केली. यावेळी संजय राठोड यांची प्रसन्न मुद्रा लखलखीत दिसत होती. यावर्षी एकाहत्तर वर्षानंतर श्रावण महिन्याचा प्रारंभ व शेवट सोमवारी असल्यामुळे शिवभक्तांसाठी ही एक पर्वणीच आहे. या महिन्यात देवाधिदेव महादेव व पार्वतीची पूजा अर्चना, व्रतवैफल्य मोठ्या प्रमाणात करण्यात आल्यामुळे या श्रावण महिन्याला अधिक महत्त्व प्राप्त झाले आहे. कावड यात्रेत शिवसेना शिंदे गट, उबाठा गट व मानव अधिकार संरक्षण समितीच्या महिलांनी आरती केल्यानंतर नाचून आनंद व्यक्त केला. शिवभक्तांच्या अलोट गर्दीने, महा महाकालच्या जयघोषाने व फटाक्याच्या फटाक्याच्या आतिषबाजीने, झांज पथक, डमरू पथकांनी नेर शहर दुमदुमून गेले होते. यावेळी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, शिवप्रतिष्ठानचे कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच भाऊराव ढवळे, मनोज नाल्ले, वैशाली मासाळ, अर्चना इसाडकर, रितेश चिरडे, प्रमोदिनी मुंदाने, वीणा खोडवे, रसिका दाती, सुमन गाढवे, रोशनी डोंगररावर व अन्य महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Navnath Darvi, the sting operation news, Ner.